समाधानी आहात का की पुन्हा एक नवं आश्वासन दिलं असं वाटतंय?
आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलतील.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का तुम्ही?
आता हे बाकी नेते मंडळीला विचारा.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात. आंदोलन तुमच्या हाकेवरती सर्व शेतकरी आहेत.
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
बच्चू, एक वेगळं- बच्चू, तुम्ही म्हणाला होतात की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा तशा
तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय घेतलाय.
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं. मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगता?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्वजण आंदोलन लाईव्ह बघतायत. तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
पण बच्चू कडू हा या आंदोलनाचा चेहरा होता, तुमची दिशा.
अहो मी जर